हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमची इथं मशीन उभं आहे. इथं शेट यांचं घर आहे, त्यांच्या घराच्या समोर हे मशीन 50 फुटी इथं उभं आहे आणि त्याच्यासमोर हा नाशिक सुरत हायवे आहे. हे बघू शकता तुम्ही, इथं एक 5 किलोमीटरपर्यंत इथे ट्रॅफिक झालेलं आहे. हे बघू शकता, इथून लाईन 5 किलोमीटरपर्यंत आहे. खूप ट्रॅफिक झालेलं आहे. एक 2 तास झाला आहे, गाड्या जागची जागेवर उभा आहे, एकही गाडी पुढे जात नाहीये. 1 ते 1.5 तास झाले इथे ट्रॅफिक लागून राहिला आहे. बघू शकता. हे बघा, शेठच्या घरासमोर हे 50 फुटी मशीन आपलं उभं आहे इथं.
सुबह सुबह डाला, फिर डायरेक्ट, हाँ, फिर डायरेक्ट आ गया मशीन लेने। मशीन
एक 2 1.5 2 तास झाले ट्रॅफिक आहे, खूप ट्रॅफिक आहे मित्रांनो.
डाला इधर।
नाशिक सुरत हायवे आहे हा.